श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येसे सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोप दुहेरी विनलासे, मंगल तोरण काय बांधले न नभो मंडपी कुणी भासले. झालासा सूर्यास्त वाटतो सांज आहा तो उघडे, तरुण तरू शिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, अस आता श्रावण महिना सुरू झाला आहे. तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावण महिन्यातील हिरव्यागार निसर्गाप्रमाणे तुमच्या आयुष्यात अगदी सुखाची हिरवळ दाटून येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपल्या मराठी वर्षाच्या कालगणनेप्रमाणे श्रावण महिना हा वर्षातील पाचव्या क्रमांकाचा महिना आहे. या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्राच्या सानिध्यात असतो, त्यावरून या महिन्याला श्रावण असे नाव मिळाले आहे. श्रावण महिन्याला हिंदी भाषेत सावन तर संस्कृतमध्ये श्रावण असे म्हणतात. श्रावण महिन्यापासून जोरदार अशा वर्षा ऋतूचा प्रारंभ होतो. क्षणात येणारी पावसाची जोराची सर आणि त्यानंतर पडणारे ऊन, हा ऊन पावसाचा खेळ श्रावण महिन्यात सतत चालू असतो. श्रावण महिन्याबद्दल बोलताना बालकवींची श्रावण मासाची नाव श्रावण मास नावाची सुंदर कविता मी सुरुवातीलाच बोलून दाखवली आहे. आणि त्यानंतर ग्रीष्म ऋतूमध्ये पावसाची वाट पाहणाऱ्या धर्तीवर श्रावणधारा बरसू लागल्या की कवी बा सी मर्ढेकरांच्या आला श्रावण या कवितेतल्या चार ओळी पण आठवतात. आला आषाढ श्रावण आल्या पावसाच्या सरी, किती चातक चोचीने प्यावा वर्षा ऋतू करी. अशा तऱ्हेने वसुंधरेला मनसोक्त भिजवून तिला एक मनोहारी हिरवेगार देखणं रूप देणाऱ्या या श्रावण महिन्याचं आपल्याला खूप आनंद वाटत असतो. आता आपल्या मराठी वर्षातला श्रावण महिना जर अधिक महिना म्हणून आला तर त्या वर्षीचा चातुर्मास पाच महिन्याचा असतो आणि ते वर्ष तेरा महिन्याचे होतं.
श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्र अक्षरशः प्रत्येक वाराला निरनिराळ्या पूजा व्रतवैकल्याचा नेम करायला सांगितला आहे. श्रावण महिन्यात सोमवारी जास्तीत जास्त ठिकाणी सत्यनारायणाची पूजा पण केली जाते. श्रावण प्रतिपदेच्या दिवशी घरातल्या देवाजवळ जीविताचा फोटो लावला जातो आणि त्या फोटोचाही रोज पूजा केली जाते. ठिकठिकाणी मंदिरामध्ये कथा पुराणांचे कार्यक्रम या महिन्यात होत असतात. असा हा मनोहारी सुंदर देखना श्रावण कशा प्रकारे व्रतवैकल्य केले जातात त्याचा आढावा आपण थोडक्यात घेऊया. श्रावणी सोमवार. श्रावण महिना सुरू झाला की अक्षरशः प्रत्येक दिवसाला, आठवड्यातल्या प्रत्येक वाराला एक वेगळे महत्त्व असते. प्रत्येक वाराला साजेशी त्या त्या देवतेची पूजा अर्चा, व्रतवैकल्ये, उपास तापास आणि कहाणी पण असते. त्यावेळच्या समाजाचे यथार्थ वर्णन या कहाण्यामध्ये असते. त्या इतक्या जुन्या आणि आपल्या रोजच्या व्यवहारातल्या शब्दात लिहिलेल्या नसल्यामुळे वाचताना खूप गंमत वाटते. श्रावणी सोमवारच्या सोमवारची साधी कहाणी, सोमवारची खुलबर दुधाची कहाणी, सोमवारची विश्वामुठची कहाणी, सोमवारची फसकीची आणि कहाणी सोमवारच्या अशा निरनिराळ्या पाच कहाणी आहेत. प्रत्येक कहाणी एक वेगळं गोष्ट, वेगळा आशय असतो. श्रावणी मंगळवार. श्रावणातल्या श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी सकाळी खरं तर सोळा मुली किंवा जमतील तेवढ्या मुलांना घेऊन त्यांच्या हस्ते मंगळागौरीची पूजा केली जाते. या पूजेसाठी विविध पत्री गोळा करून सुगंधी म्हणजेच जाई, जुई, चापा, पारिजात, गुलाब इत्यादी सुवाजिक सुवासिक फुले गोळा करून शिवपार्वती मंगळागौरीचे पूजन केले जाते. श्रावणी बुधवार आणि श्रावणी गुरुवार. श्रावणातील प्रत्येक बुधवारी बुधाची आणि प्रत्येक गुरुवारी बृहस्पतीची म्हणजेच गुरुची पूजा केली जाते. श्रावणी शुक्रवार. श्रावण महिन्यातील येणारा प्रत्येक शुक्रवारचे पण वेगळे महत्त्व असते आणि या दिवशी पुरणाचे दिवे करून त्यात तुपाची वात उजळवून घरातल्या मुलांना औक्षण केले जाते आणि त्याचे रक्षण करण्यासाठी जिवती मातेचे स्मरण केले जाते.
श्रावणातील शनिवार, नवग्रहापैकी एक असा शनिदेव, त्या शनिदेवाचा वार म्हणजे शनिवार. श्रावणातील शनिवारासाठी अनेक कहाण्या आहेत आणि त्या कहाण्याला अनुसरून, त्या गोष्टींना अनुसरून अशी श्रावणातील प्रत्येक शनिवारी पूजा केली जाते. मित्रांनो, अशा विविध कहाण्या आहेत, विविध गोष्टी आहेत. श्रावणातील विविध गोष्टी या मनमोहक आहेत, अगदी मोहून टाकणाऱ्या आहेत. पण मित्रांनो, श्रावण महिन्यात आपल्याला आवडतो तो गावचा निसर्ग, धुवाधार पडणारा पाऊस आणि क्षणात पाऊस ओसरून आकाशात पावसाचे ढग ओसरून परत ऊन पडतं आणि तो जो नजारा असतो आपल्या समोर दिसतो आहे. म्हणूनच म्हटलं आहे की श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. म्हणजेच श्रावण महिन्यात जी श्रावणाच्या कृपेने म्हणजेच पावसाच्या कृपेने वसुंधरेला मनसोक्त भिजवून तिला एक मनोहारी हिरवेगार देखणं रूप हा श्रावण देत असतो. आणि क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे, म्हणजे एखादी क्षणात अशी सर पडून जाते, सारा निसर्ग ओलाचिंब होऊन जातो आणि सर बरसून जाताच परत ऊन पडतं. मित्रांनो, हा निसर्गाचा चमत्कार आपण पाहण्यासारखा असतो. जर तुम्ही गाव साईडला गेलात, गावाला गेलात तर सृष्टीचा चमत्कार तुम्ही अगदी सहज डोळ्याने पाहता पाहू शकता. आता जो मी व्हिडिओ दाखवत आहे तो त्या च श्रावणातील चमत्कारापैकी एक चमत्कार आहे. अगदी सुनयनाने तुम्ही हा चमत्कार पाहू शकता. अशा प्रकारे श्रावण महिन्यात अनेक व्रतवैकल्ये, उपास तापास केले जातातच. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात अनेक गोष्टी घडत असतात. काही दिवसांनीच भाद्रपद महिन्यात गणरायाचं आगमन होणार असतं आणि या गणरायाचं आगमन होण्यापूर्वी बनणारं रूप डोळ्यात साठवता येईल असं सुंदर रूप आपण आजूबाजूच्या परिसरात पाहत असतो. गणरायाचं मोहक रूप बनतानाचं मोहन रूप पाहणं खूप सुंदर गोष्ट असते.
नागपंचमी, दहीकाला, गोपाळकाला असे विविध सण या श्रावण महिन्यातच येत असतात. अतिशय सुंदर असे सण या महिन्यात येत असतात. सृष्टीचं मोहक रूप आणि त्या मोहक रूपाला अनुसरून असे येणारे ते मोहक सण मोहक स सण आपल्याला अगदी भरभरून खूप काही देत असतात. अशा प्रकारे श्रावण महिना हा प्रत्येक माणसाच्या आयुष्यात आनंद घेऊन येत असतो. आनंदाने बरसणारा श्रावण अगदी सृष्टीला उधळून, त्याचं रूप उधळून टाकणारा हा श्रावण प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे श्रावण महिन्याचं महत्त्व मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हा श्रावण महिना तुमच्या आयुष्यात खूप काही घेऊन येऊ. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या कोकणातील श्रावण महिन्यामधील जे मोहक रूप असतं, सृष्टीचं जे मोहक रूप आहे ते दाखण्या दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.